सन्माननीय नगर जिल्ह्याचे जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान सुनणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्रकसंभेन प्रदीप्तवादा दशांगेन नीलांजनं ते जगदीश कुर्यात्. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
दादा आमचं भारत माता सोशल फाउंडेशन व एम बी ग्रुप सालाबाद प्रमाणे याही वर्षी गणपतीचं त्यांनी आनंद उत्सव साजरा केला, तसेच टुर्नामेंट सुद्धा भरवत असतात. यांचं
भारत माता सोशल फाउंडेशन शिर्डी यांच्या वतीने आयोजित असलेल्या आजच्या या गणपती विसर्जनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय पोपटराव, सन्माननीय जगूभाऊ, सन्माननीय कोते पाटील आणि असणे पाटील, सर्वच खरं तर उपस्थित असलेले शिर्डीचे सन्माननीय पदाधिकारी, भारत माता सोशल फाउंडेशनचे महेश, विकी आणि त्याचे सर्व मित्रपरिवार, सर्व आलेल्या आमच्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठ ग्रामस्थ आणि पत्रकार मित्रांनो, मला अतिशय आनंद वाटतो. मागच्या तीन चार दिवसापासून जेव्हा मी प्रत्येक गणपती मंडळामध्ये शिर्डीमध्ये जातो, राहत्यामध्ये जातो, की अनेक महिन्यांनंतर एक वेगळा उत्साह प्रत्येक मंडळामध्ये दिसून येतो. आणि त्यापेक्षा सगळ्यात मोठा आनंद या गोष्टीचा आहे की प्रत्येक जातीचा आणि प्रत्येक धर्माचा माणूस एकत्रित येऊन हा कार्यक्रम घेत आहे. आणि हेच आपल्याला यापुढे देखील करायचं आहे. आणि मी वारंवार बोलतो, प्रत्येक ठिकाणी बोलतो आणि प्रत्येक जागी बोलत राहणार आहे की महाराष्ट्रामध्ये काही होऊ आणि देशामध्ये काही होऊ, पण शिर्डीमध्ये काहीच होऊ शकत नाही, हा संदेश आपल्याला सगळीकडे सांगायचा. आपण साईबाबांच्या भूमीमध्ये आहोत. आपण सगळे वर्षानुवर्ष माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील असतील, या विखे पाटील परिवाराच्या असल्याने आजपर्यंत शिर्डी परिसरामध्ये कधीही ना जातीच्या नावावर ना धर्माच्या नावावर कधीही कुठल्याही व्यक्तीने कधीही अन्याय केला नाही. आणि तोच इतिहास या सगळ्या गढूळ वातावरणामध्ये आपल्याला कायम ठेवायचा आहे. आपला एकच उद्देश आहे की बेरोजगाराला रोजगार. आणि मी तुम्हाला शब्द देतो की एम I D C जर तुम्हाला ज्यांना विश्वास नसेल कधी तुम्ही एम I D C कडे जाऊन या, सगळं काम सुरू झालंय. आणि त्या एम I D C मध्ये, त्या होणाऱ्या एम I D C मध्ये आपण शिर्डीमधून ज्या घरामध्ये कोणीच रोजगारावर नाही, ज्या घरामध्ये कोणीच नोकरीवर नाही, अशा सगळ्यांना हे प्रत्येक घरात प्रत्येक घरातून एक मुलगा किंवा मुलगी नोकरीवर लावायची जबाबदारी माझी आहे. अनेक अनेक वर्षापासून हा मी विचार करायचो. आम्ही इकडं म्हणावं तितकं वेळ आम्ही देऊ शकत नव्हतो आणि म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी हा निर्णय घेतला की या दोन महिन्याच्या या सगळ्या गोंधळातून मुक्त झाल्यानंतर आम्ही विखे पाटील परिवार शिर्डीमध्ये शंभर खाटाचं गरिबांसाठी मोफत हॉस्पिटल आम्ही सुरू करत आहोत. हे हॉस्पिटल पूर्णपणे आमचं राहील. आपण गरिबांसाठी शाळा सुरू करत आहोत. ज्या सगळ्या शैक्षणिक संकुल जिथं आज जे सर्वसामान्यांना त्रास आहे, आता प्रत्येक वेळेस संस्थांना फोन लावा, प्रत्येक वेळेस संस्थांच्या हॉस्पिटलमध्ये पेशंट घ्यायला लावा, याच्या पुढे ती करायची गरज पडणार नाही. हा आता बदलता काळ आहे. एम I D C, साईबाबांचं थीम पार्क, येणारं ॲडिशनल कलेक्टर ऑफिस, येणारं गव्हर्नमेंट जनावरांचं मेडिकल कॉलेज. आता हे पुस्तिका आम्ही तुम्हाला सगळ्यांना पोच करू. या पुस्तिकेच्या माध्यमातून तुम्हाला कळेल की आपण या ठिकाणी शिर्डीच्या विकासासाठी काय काय करत आहोत. आणि मी तुम्हाला विश्वास व्यक्त करतो, वर्षानुवर्ष प्रलंबित असलेले प्रश्न, मला आनंद वाटतो की साईबाबांनी कसं सगळं घडून आणलं की एवढ्या सगळ्या वाईट परिस्थितीमध्ये देखील माननीय नामदार साहेबांच्या माध्यमातून साईबाबा संस्थांच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न देखील आपण मार्गी लावू शकलो. आणि हेही तुम्हाला सांगतो की हे फक्त त्या पाचशे अठ्ठ्याण्णव पुरता विषय नाही. जेवढे लोक ज्यांना ज्यांना दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांना सगळ्यांना दहा वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक व्यक्तीला आपण पुढच्या तीन महिन्यामध्ये संस्थांच्या आस्थापनेवर घेणार आहोत. ही आमची जबाबदारी आहे. जनतेने विश्वास ठेवला. महाराष्ट्रामध्ये एकमेव असा आमदार असेल ज्यांनी एका नगर परिषदेमध्ये, म्हणजे शिर्डी नगर परिषदेने मागच्या विधानसभेमध्ये दोन हजार एकोणावीसला एकूण नव्वद टक्के मतदान माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं. आणि हा त्याचाच परिणाम आहे की आपण प्रत्येक घरामध्ये चोवीस तास स्वच्छ पिण्याचं पाणी देतो. चोवीस तास आहे. कचऱ्याच्या गाड्या वेळेवर आहेत, कुठेही कचरा दिसत नाही. प्रत्येक रस्ता कॉन्क्रिटीकरण झालाय, काही फार राहिला असेल तोही होऊन जाईल. आणि आता आपण येणाऱ्या आठवड्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते साडेतीनशे बेघर लोकांना अर्धा गुंठा जागा देऊन त्यांच्या हक्काचं घर देणार आहोत. आणि मग म्हणून जेव्हा जेव्हा जाती धर्म मागे ठेवू तेव्हा तुम्हाला फक्त विकास दिसेल. आणि हेच आपल्याला करायचंय. माझ्यासारखा माणूस ज्यांनी या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक खासदारापेक्षा सगळ्यात चांगलं काम केलं असेल, या जाती धर्माच्या गोंधळामुळे माझा पराभव झाला. आणि म्हणून जेव्हा जेव्हा या गोष्टी, हा मतभेद, हे वादविवाद, हा कोण तो कोण, हा कोण तो कोण, हे मागे सोडा. शिर्डीने दाखवलं होतं की साहेब कुठल्याही पक्षात होते, असं पक्ष जिथं कदाचित कधी कोणी मतदान लोक म्हणले पडणार नाही, एकूण नव्वद टक्के मतदान शिर्डीच्या जनतेने टाकलं. त्याचा परिणाम पहा, आज आपण मंत्रीही झालो, शिर्डीसाठी थीम पार्क आपण आणू शकलो, लेझर शो साईबाबांचा आलाय, असे अनेक उपक्रम आपण तुमच्यासाठी करतो, तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करतो. आणि म्हणून तुम्ही निश्चिंत राहा. सगळ्या लोकांनी एकत्रितपणे आज जसं गणपतीचा आपण निरोप देत आहोत गणपती गणरायाला, तसंच नवरात्री पण साजरी करा. उद्या ईदचा पण एक कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये सगळे सहभागी व्हा. आपल्या मतदारसंघामध्ये चालणार नाही. आपण सगळे एक आहोत आणि कायम एक राहणार. आणि जो ज्याला हे मान्य नसेल त्यांनी कुठं जायचं तिकडे जाऊ शकतो, त्याचा काही घेणं नाही. ही भूमिका आपली आहे आणि ही भूमिका अंतिम आहे, विखे पाटील परिवाराची आहे आणि सुजय विखेची आहे. त्यामुळे आपण सगळे एकत्रितपणे प्रत्येक सण प्रत्येक त्योहार साजरा करा. बाकी आपण काम काळजी करू नका. आपलं काम कुठल्याही आणि या सगळ्या गोष्टींचं प्रतीक म्हणून भारत माता सोशल फाउंडेशन आहे की सगळ्यांना बरोबर घेऊन ते काम करतात. म्हणून मला खरं तर यायला इथं आनंद वाटला. असंच काम आपण सगळेजण करत राहा. तुम्ही शिर्डीचे भविष्य आहात. जे जुन्या लोकांनी जपलंय, माझ्या आजोबांनी जपलं, माझ्या वडिलांनी जपलं, इथं असलेले जेवढे जुने जाणकार आहेत त्यांचे आता केस पांढरे झाले, या लोकांनी जपलं, इथं वाढलेत, लहानचे मोठे झाले, जे ह्या लोकांनी जपलं ते आपल्या पुढच्या पिढीला तेच जपायचं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना हे काम करायचं आहे. आपण सगळेजण आला, आपले सगळ्यांचे मनापासून आभार. आपल्या सगळ्यांचं आयुष्य अतिशय आनंददायी आणि आरोग्यदायी जावो एवढीच मी साईबाबांनी प्रार्थना करतो. आज गणरायाला निरोप देताना, पुढच्या वर्षी परत येत असताना गणरायाला एवढीच विनंती करतो की पुढच्या वेळेस जेव्हा गणराया येईल तेव्हा एम I D C झालेली असेल, तेव्हा आपला दवाखाना झालेला असेल आणि एक नवीन सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्याचं काम आपण करतोय. आपल्याला भरपूर विकास या भागामध्ये दिसणार आहे, जे मी आता वास्तविक सांगणार नाही, झाल्यानंतर आपल्याला कळेल. पण आपला आशीर्वाद आणि प्रेम आपण असंच, हॅलो, हा ठीक आहे, मागे येतो. आपला आशीर्वाद आणि प्रेम असंच कायम आमच्या परिवारावर आणि आपसात ठेवा. कृपया करून कुणीही सोशल मीडियाचा स्टेटस, फेसबुकचा स्टेटस हे टाकणारे जे लोक असतात ना, हे या देशातले सगळ्यात मोकळे लोक असतात. जे जातीविरोधी स्टेटस ठेवतात, जे धर्मविरोधी स्टेटस ठेवतात, या लोकांना यांच्या घरात सुद्धा कोणी विचारत नाही. आणि एक अशा एक अशा मूर्खा माणसामुळे जो कोणी स्टेटस ठेवतो तो रात्री दारू पिला तो स्टेटस ठेवून देईल. त्यासाठी आपण वाया जायचं अजिबात नाही. आपण हे करत आलेलो आहोत. साईबाबांच्या पावनभूमीमध्ये सर्व धर्म समभाव हीच भावना आपली आहे आणि तीच आपण कायम ठेवणार. आणि म्हणून मी म्हणून मी जनसेवा युवा मंचची स्थापना केली. अजूनही ज्या मुलांनी नोंदणी केली नसेल तुम्ही मुलांनी नोंदणी करा, कारण की या जनसेवा युवा फाउंडेशनमध्येच जे लोक येतील त्यांनाच घेऊन यापुढे मी शिर्डीचं भविष्य साकार करणार आहे. परत तुम्ही म्हणायचं नको की आम्हाला विचारलं नाही, आम्हाला कोणी विचारलं नाही, आम्हाला कुठं जायचं माहित नव्हतं, हे काहीच नाही. आपण पॅम्फलेट प्रत्येक घरात टाकलेत, ॲप स्कॅन करायचा होता. आता रजिस्ट्रेशन वीस तारखेला मी बंद करतोय आणि वीस तारखेपर्यंत आतापर्यंत मला खरं आश्चर्य वाटेल, तुम्हाला विश्वास बसणार नाही की आज अखेर मागच्या दहा दिवसामध्ये सोळा हजार मुलांनी रजिस्टर केलं. सोळा हजार.
ना कोणाचा फोटो ना कुठलं चिन्ह, फक्त डॉक्टर सुजय राधाकृष्ण विखे पाटील एवढंच खाली लिहिलेलं होतं. सोळा हजार मुलांनी रजिस्ट्रेशन केलं, ना कोणी कामगार ना कोणी कार्यकर्त्याला सांगितलं होतं. हा विश्वास कायम ठेवला पाहिजे आणि राहिला पाहिजे. आता या सगळ्या सोळा हजार मुलांची मीटिंग घेऊन आपण शिर्डीच्या पुढच्या पंचवीस वर्षाचा आराखडा तयार करून सगळ्यांना एक आनंदाचं आयुष्य देण्याचं काम हे आपण साईबाबांच्या आशीर्वादाने करू. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. असंच प्रेम आणि आशीर्वाद आपण कायम ठेवा एवढीच मी इच्छा व्यक्त करतो. परत एकदा एवढं मोठं जल्लोषात भारत माता फाउंडेशननी माझं स्वागत केलं. माझ्या मते हे महेश आणि विकी यांनी जे आयोजन केलं, आतापर्यंतच्या गणपतीमधल्या सगळ्यात मोठं स्वागत तुम्हाला लाभतं की तुम्ही एवढं स्वागत करतात. आणि माणूस हेच माझा परिवार आहे की मी लोकसभेमध्ये जरी पराभूत झालो तरी इथं आल्यानंतर या लोकांनी त्याची जाणीव मला होऊन दिली नाही. इथल्या प्रत्येक युवकांनी मला हे सांगितलं की तुम्ही म्हणजे मी या पदापेक्षा आमच्यासाठी फार मोठे आहात, आमच्या मनात आहात, हे तुम्ही दाखवून देतात. आणि म्हणून मला कधीच पदाचा मोह राहिला नाही. हे येतं जातं, अनेक लोक खासदार झाले, मंत्री झाले, पण त्यांच्या मागे कधी लोक सापडत नाही. लोक आले तरी गर्दी होत नाही. आपण नुसतं माझी असलो जरी आलो तरी गर्दीच गर्दी झाली. हे महत्वाचं आहे. लोक प्रेमाने कमवलेत, हे प्रेम कायम ठेवा. आपण शिर्डी यापुढं विकसित अजून कसं करता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करत राहू. आपण सगळेजण आलात, परत एकदा सगळ्यांच्या मनापासून आभार, धन्यवाद.
खुशखबर खुशखबर, गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट एम आय आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर no cost E M I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम- आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.